या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बांधवांनो, आज अण्णांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होते. या वाढदिवसानिमित्त आजचे हे व्यासपीठावर सर्व पाहुणे, अण्णा, वहिनी आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व आमच्या संयोजन समितीच्या वतीनं मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. या निमित्तानं मला याची जाणीव आहे, कार्यक्रमाला थोडा उशीरही झालेला आहे. संकर्षण सरांचं मनोगत आपणाला ऐकायचं आहे, त्यांच्या मनोगतासाठी आपण सर्वजण आतुरलेले आहात, परंतु याबरोबरच अण्णांच्या प्रेम आणि श्रद्धा असल्यामुळेही तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामुळं वाढदिवसाचं औचित्य साधून अगदी थोडक्यात मी माझं प्रास्ताविक पर मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे. अण्णांचा वाढदिवस म्हणजे अण्णांची विचार संस्कृती, अण्णांची जी काही नीतिमूल्य आहेत, अण्णांचं जे कर्तृत्व संपन्न नेतृत्व आहे, चारित्र्य संपन्न व्यक्तित्व व्यक्तिमत्व आहे, या सर्व अण्णांच्या या वाढदिवसानिमित्त या सर्व गोष्टींचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आपण जागर करत असतो. आणि अशा पद्धतीनं वाढदिवस आपण जेव्हा साजरा करतो तो विविध सामाजिक उपक्रमांनाही साजरा करत असतो. परंतु याविषयी बोलत असताना संकर्षण सर या ठिकाणी आज बहुसंख्य तरुण पिढी उप या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या काव्य कवितेतून, लेखनातून जे काही चालू घडामोडी असतील किंवा ज्वलंत प्रश्न असतील, कुटुंब व्यवस्थेतील प्रश्न असतील, त्या प्रश्नाच्या बाबतीत अगदी तुम्ही तुमच्या त्या कवितेतून काळजाला हात घालता आणि त्या त्या मंडळींच्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये लक्क प्रकाश टाकता. म्हणून आपल्याही माहितीसाठी मी काही गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो. आदरणीय अण्णा यांच्याकडं जो स्वर्गीय क्रांती अग्रणी बापूसाहेबांचा वारसा आला तो सत्ता, संपत्ती, ऐश्वर या सर्व गोष्टींचा नाही, तर अगदी जन्माला येण्यापासूनचा अगदी वेगळा वैशिष्ट्यपूर्ण वारसा आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. जो काही वारसा अण्णांना लाभला तो त्यागाचा, सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरून लढे आंदोलन करून संघर्षाचा आणि सामाजिक बांधिलकीचा अण्णांना वारसा लाभला. ही जी काही बापूसाहेबांची विचारधारा, बापूसाहेबांची जी काही विचार संस्कृती होती ती घेऊन अण्णा पुढे जात असताना बापूसाहेबांच्या तत्वाला व्यवहारिकतेची जोड देऊन सर्व काही गोष्टी अण्णांनी आजपर्यंत पार पाडलेल्या आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे संकर्षण सर, अण्णांच्या मार्गदर्शनाखाली जो क्रांती कारखाना उभा आहे तो देशात प्रतिवर्षी सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना म्हणून प्रत्येक बाबतीत पुरस्कार प्राप्त करत असतो. याच्यातून नुसतं कारखान्याला पुरस्कार भेटत नाही तर शेतकऱ्यांना चांगला दर मिळतो. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातात ऊस विकास योजनेच्या माध्यमातून आणि या भागाचं त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं कल्याण या ठिकाणी झाल्याचं आपणाला दिसून येते. आणि नुसतं सहकारी साखर कारखानाच नव्हे तर अण्णांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या संस्था आज काम करतायत त्या सर्व संस्था आदर्शवत आहेत. अण्णा ज्या शिक्षण संस्थेचे एक अध्यक्ष म्हणून काम करतायत तेथील एका शाळेला संकर्षण सर माजी मुख्यमंत्री जी काही आदर्श शाळा योजना आहे त्या शाळेला जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचं अकरा लाखाचं बक्षीस मिळालं. हे खऱ्या अर्थानं अण्णांची दृष्टी आणि जे काही विचार आहेत ते जोपासण्याचं काम ही सर्व शिक्षक मंडळी करतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. अण्णांचे बंधू आदरणीय किरण तात्या, मगाशी मी तुम्हाला सांगत होतो, बोर्डिंग चालवतात अण्णांच्या मार्गदर्शनाखाली. ते जे बोर्डिंग चालतं तिथं फक्त अठ्ठ्याण्णव मुलांचं म्हणजे तिथं अनुदान मिळतं, परंतु अडीचशे लोकांना सॉरी अडीचशे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांचं संगोपन केलं जातं. त्यांच्यासाठी अगदी कुटुंबात जी काही माया ममता मिळणार नाही ती त्या ठिकाणी मुलांना देऊन ते गोरगरीब अनाथ मुलांना त्या ठिकाणी सांभाळलं जातं. असं आदर्श काम अण्णांचे बंधू आदरणीय किरण तात्या करत असतात. त्याचप्रमाणे अण्णांचे दुसरे बंधू वकील साहेब ही शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, भौतिक सुविधा उपलब्ध करण्यासाठी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही अगदी तन मन धन सर्वस्व पणाला लावून त्या ठिकाणी निधी आणून एक नंबरच्या भौतिक सुविधा उपलब्ध करून शैक्षणिक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. आज आमच्या कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ तेही कारखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला नुसत्या कारखान्याच्याच नव्हे तर इतर सर्व काही प्रकारच्या शैक्षणिक बाबतीत मदत असेल, आरोग्यविषयक बाबतीत मदत असेल आणि ज्या काही योजना राबवल्या जातात त्याच्यातून सर्वसामान्य जनतेच्या भागातील लोकांचं कल्याण या ठिकाणी होत आहे. याचबरोबर अण्णांच्या सुनबाई आणि भाऊंच्या पत्नी या सुद्धा महिलांचं संघटन करून महिलांच्या मध्ये त्यांच्या आरोग्याचा कसा प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवला जाईल, महिला आत्मनिर्भर कशा बनतील यासाठी शरद भाऊंच्या पत्नी धनश्रीताई या ठिकाणी काम करतायत. म्हणजे अख्खं कुटुंब हे समाजासाठी किती मोठं योगदान देतंय हे खऱ्या अर्थानं या कुंडल गावाचं, या परिसराचं हे भाग्यच म्हणावं लागेल. या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की बापूंनी दिलेली शिकवण अण्णा जे या सर्व संस्थांच्या माध्यमातून आचरणात आणतायत, याच्यासाठी अहोरात्र धडपडतायत, त्यामुळेच या सर्व गोष्टी आज शक्य झाल्याच्या आपणाला दिसतायत. मी या ठिकाणी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगू इच्छितो, या संस्था तर झाल्याच, परंतु जेव्हा अण्णांचं हे व्यक्तिमत्व जे काही आपणाला स्वच्छ पारदर्शकतेचं दिसतं त्याच्या बाबतीमध्ये मला एक आवर्जून अण्णांनी त्या सांगितलं, एका ज्येष्ठ नेत्याने अण्णांच्या बाबतीत एक गौरव उद्गार काढले की अण्णा तुमच्या सर्व संस्थांचा एक आदर्श असा कार्यक्रम आहे, स्वच्छ पारदर्शक तुम्ही कार्यक्रम राबवता, तुम्ही नेहमी पांढरी शुभ्र स्वच्छ पांढरी कपडेच वापरा, त्या कपड्यावरती डाग पडला तर तुम्हाला चटकन लक्षात येईल. म्हणजे एक लक्षात घ्या, अण्णांच्या विषयी लोकांच्या लोकभावना काय आहेत याचा मतितार्थ तुम्ही समजून घ्या. असं हे अण्णांचं अत्यंत आदर्श व्यक्तिमत्व जे आपल्याला दिसून येतं. त्या अण्णांचा हा वाढदिवस जेव्हा साजरा करण्याचा विचार कार्यकर्त्यांच्या मनामध्ये येतो त्यावेळी अण्णा कधीही त्यांनी स्वतःचं कौतुक करून घेतलं नाही. हार, तुरे, शाल, श्रीफळ, डिजिटल फलक किंवा म्हणजे वर्तमानपत्रातील असो किंवा टी व्ही चॅनलवरच्या जाहिरातीशिवाय सर्वसामान्य जनतेच्या फायद्यासाठी काही सामाजिक उपक्रम राबवता येतील का ते पाहावं, तोच माझा वाढदिवस म्हणून ते त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना सूचना करतात आणि तशा पद्धतीनं तो वाढदिवस साजरा केला जात असतो. आज सुद्धा संकर्षण पहा की तरुण पिढीमध्ये खऱ्या अर्थानं जाग वाचन संस्कृतीची जागृती निर्माण व्हावी आणि प्रगल्भ तरुण पिढी तयार व्हावी यासाठी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली भौतिक सर्व सुविधांयुक्त या ठिकाणी वाचनालय उभा राहिलं. त्या वाचनालयामध्ये पुस्तकांची गरज होती. अण्णांनी सांगितलं की तुम्ही माझा वाढदिवस साजरा करत असाल तर याही बाबतीमध्ये तुम्ही हार, तुरे, शाल, श्रीफळ न देता पुस्तक रूपी मला शुभेच्छा द्या. संकर्षण सर आज दिवसभर अगदी लाखो रुपयाची पुस्तकं लोकांनी खरेदी करून अण्णांना शुभेच्छा रूपी त्या ठिकाणी भेट म्हणून दिलेले. आता ग्रंथतुला सुद्धा या ठिकाणी झाल्याचं आपण पाहिलं. या कुंडलगावच्या ग्रामपंचायतीनं या निमित्त अण्णांच्या या वाढदिवसानिमित्त एक संकल्प केलेला आहे, त्याचं लवकरच म्हणजे त्याची घोषणा होईल की आज आमच्या गावामध्ये एवढी प्रचंड मोठी लोकसंख्या आहे परंतु भाजी मंडई नाही आणि म्हणून ती भाजी मंडई व्हावी, दुकानगाळे काही ठिकाणी व्हावी म्हणून आमच्या गावातील सूर्यपाशना मंदिरामध्ये खालच्या बाजूला अगदी तळघरामध्ये म्हणजे भाजी मंडई आणि दुकानगाळ्यांवरती सभागृह करण्याचा ग्रामपंचायतीने अण्णांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प केला आहे. त्याचेही प्रामुख्यानं लवकरच त्याला प्रशासकीय मान्यता मिळेल आणि त्याचंही काम चालू होईल. अशा प्रकारचे सर्व वाढदिवस अण्णांचे साजरे होत असतात. यापूर्वी सुद्धा मला फक्त एका गोष्टीचा उल्लेख करून मी या ठिकाणी थांबणार आहे. आमचं गाव संकर्षण सन पंचवीस हजार लोकवस्तीचं गाव. देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग असताना त्यांनी त्यावेळी एक वेळ अन्न सुरक्षा विधेयक आणलं, ते यशस्वी राबवलं आणि लोकांच्या आरोग्यासाठी निर्मल ग्राम योजना आणली. आमच्या या गावामध्ये एवढ्या पंचवीस हजार लोकवस्तीमध्ये निर्मल गाव होणं, शंभर टक्के शौचालययुक्त गाव होणं हे सहजासहजी शक्य नव्हतं. या तरुण पिढीच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो, असाच जेव्हा एक दिवस वाढदिवस साजरा करण्याचा प्रश्न आला, अण्णांनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आपल्या गावातील लोकांच्या आरोग्यासाठी हा उपक्रम राबवूया. या ठिकाणी अण्णांनी सर्व ताकद त्या ठिकाणी लोकांच्या मागं उभा केली, लोकांचं प्रबोधन केलं, ज्यांची कुवत नव्हती त्यांना आर्थिक मदत केली. बघता बघता संकर्षण सर एवढ्या मोठ्या लोकवस्तीचं गाव हे शंभर टक्के शौचालययुक्त झालं, निर्मल ग्राम झालं. या गावाला पंचवीस लाखाचं बक्षीस झालं. आणि हे निर्मल गाव झाल्यामुळं आमच्या गावाला जलस्वराज योजना ही मिळाली आणि त्या योजनेतूनही गावातील लोकांना बिसलरीसारखं जलस्वराज योजनेच्या माध्यमातून शुद्ध आणि स्वच्छ पाणी भेटू लागलं. म्हणजे हे बघा ना, हे सार्वजनिक उपक्रमातून असे कार्यक्रम राबवले जात नाहीत आणि वाढदिवस राबवले जात आहेत आणि त्याचा सर्वसामान्य जनतेला सर्वांना कशा पद्धतीने फायदा होतोय. आज हे तुम्हाला संकर्षण सांगतो, आमच्या शेजारच्या तालुक्याच्या गावामध्ये आजही पिण्याचं पाणी लोकांना पुरेसं उपलब्ध होत नाही, परंतु वीस वर्षापासून आमच्या गावाला शुद्ध आणि पुरेसं पाणी या ठिकाणी अण्णांच्या कृपेनं या ठिकाणी उपलब्ध होते. त्याचप्रमाणे त्यानंतर अण्णांनी एका वाढदिवसाला वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतला, सत्तर हजार झाडं लावली, ती त्यांचं संगोपन केलं आणि त्या झाडाचं आज पर्या झाडांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण होते. एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, या ग्राम स्वच्छतेमुळं, या वृक्ष लागवडीमुळं आमच्या गावाला दोन वर्षापूर्वी कुंडल ग्रामपंचायतीला स्वच्छ गाव आणि हरित गाव म्हणून देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते एक कोटीचं संकर्षण सर बक्षीस मिळालं. ह्याच्या पाठीमागं अण्णांचीच भूमिका जी असते वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, त्याच्यामुळे या सर्व गोष्टी या शक्य होत आहेत. असं हे अण्णांचं व्यक्तिमत्व, अण्णांचं जे आज जे आपण सर्व कार्यक्रम आजपर्यंतचे पाहतोय, असे भरपूर चांगल्या काही गोष्टी आपल्याला सांगता येतील, परंतु या माध्यमातून अण्णांनी जे काही कार्य केलं म्हणून गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये अण्णांना लोकांनी पदवीधरच्या निवडणुकीमध्ये सर्वांनी उभा केलं. आणि पदवीधर म्हणजे पुणे पदवीधर म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही, नऊ खासदारांचं, बावन्न विधानसभा मतदारसंघाचं आणि अठ्ठावन्न तालुक्याचं, हे पाच जिल्ह्याचं पुणे विभाग पदवीधर मतदारसंघ, त्याच्यामध्ये अण्णा या सर्व प्रकारच्या कामामुळं बापूंची विचारधारा घेऊन जे सर्वसामान्य जनतेत गेले, सर्वांनी अण्णांना सर्व पदवीधरांनी उचलून धरलं आणि विक्रमी मताने अण्णा त्या ठिकाणी निवडून आले. म्हणजे हे जे काय कार्य आहे किती आदर्शवत आहे, असं हे अण्णांचं कार्य हे खऱ्या अर्थानं जे आपण पाहतोय, त्यांचे जे विचार आहेत ते विचार खऱ्या अर्थानं आपण जर पुढंच असे चालू ठेवायचे असतील आणि अण्णा ही आपल्या सर्वांची अगदी सामाजिक मालमत्ता, अण्णांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक सामाजिक प्रॉपर्टी आहे असं पाहून अण्णांना इथून पुढचं आरोग्य कसं अधिक चांगलं लाभेल, दीर्घायुष्य लाभेल, यासाठी आपण सर्वांनी त्यांची जे काही विचार आहेत ते पुढे नेण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. या सर्व गोष्टीसाठी अण्णांच्या सुविद्य पत्नी अण्णांना समर्थपणे साथ देत असतात. मी पदवीधर निवडणुकीच्या माध्यमातून अण्णांच्या बरोबर पाची जिल्ह्यामध्ये सावलीसारखं फिरत होतो. त्यावेळेला या दोघांचं जे पती पत्नीचं नातं आहे, अगदी प्रभू रामच्या आणि सीतामाई यांना सुद्धा खऱ्या अर्थानं यांच्यापेक्षाही कसं आदर्श असेल, इतकं जिव्हाळ्याचं आणि स्नेहाचं नातं खरोखर सर्व पती पत्नींनी, सर्व युवकांनी, सर्वांनी याचा आदर्श घेण्यासारखं हे पती पत्नीचं सुद्धा नातं आहे. असं हे आदर्श नेतृत्व, सामाजिक जे त्यांचं कार्य आहे हे सर्वांच्या पुढं आज आम्ही या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही ठेवलेलं आहे. मला सर्वांना सांगावंसं वाटतं की अण्णांचा हा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्त आपण बहुसंख्येनं आपण आलात. त्याचबरोबर संकर्षण सरांनी आपला हा कार्यक्रम प्रामुख्यानं स्वीकारला. मी शंकर सरांच्या बाबतीत एकच बोलेन, त्यांना उद्या सकाळी आठ वाजता आम्ही सारे खवय्ये या कार्यक्रमाला पोहोचायचं आहे. तरी सुद्धा हे पाहून आणि अण्णांचं बापूंचं कार्य पाहून संकर्षण सर म्हटले, काय म्हटले माहिती आहे, मी जर या कार्यक्रमाला आलो नसतो तर माझी फार मोठी चूक झाली असती. मी एवढा प्रसन्न झालोय, माझ्या मनामध्ये एवढी ऊर्जा निर्माण झाली आहे, मी निश्चितपणे पुन्हा केव्हा तुम्ही न बोलवता सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची त्यांच्याकडून या आपल्या सर्वांच्या बाबतीत भूमिका त्यांनी व्यक्त केली आहे. एवढंच नव्हे, संकर्षण सरांच्या बाबतीत स्वतंत्र परिचय करून दिला जाणार आहे, परंतु हे व्यक्तिमत्व असं आहे मित्रांनो, सर्व माता भगिनीनो, पुढच्या महिन्यातल्या सत्तावीस डेट्स त्यांच्या फायनल आहेत. मागच्या दोन महिन्याच्या आम्ही पाहिल्या, पुढच्या दोन महिन्याच्या पाहिल्या, एवढं ते कवितेतून लोकप्रिय असणारं व्यक्तिमत्व आज आपणाला खऱ्या अर्थानं लाभलं. त्यांचंही, अण्णांचं, वहिनींचं, आपल्या सर्वांचं आता या ठिकाणी शरद भाऊ आलेत, धनश्रीताई आलेत, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर कुंडलगावचे सुपुत्र आणि ग्रामीण कथाकथनकार सन्माननीय जयवंतरावजी आवटे नाना, विनंती आहे या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांची आपण ओळख देण्याकरता या ठिकाणी मंचावरती यावं.